सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर काही दिवसांपूर्वी राकेश तिवारी नावाच्या वकिलाने बूट फिरकावला आणि ही हे जे कृत्य आहे हे निंदनीय आहे आणि या कृत्याचा संपूर्ण देशभरातूनच नाही तर जगभरातून निषेध व्यक्त केला गेला. त्याचबरोबर एक तिवारी नावाची व्यक्ती आहे, ते देखील वकील आहेत, ग्वाल्हेर कोर्टामध्ये ते कामकाज पाहतात. त्या वकिलांनी देखील एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं की रे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान जे आहे ते लिहिलेलं नाही, त्यामुळं संपूर्ण जगभरात आणि देशभरात या गोष्टीचा निषेध केला गेलेला आहे. त्याच गोष्टीवर बोलण्यासाठी आपल्यासोबत आज Buldhana जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत आपले भीम आर्मीचे सतीश पवारजी, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि बोलणार आहोत या दोन्ही विषयाच्या संदर्भामध्ये त्यांची भूमिका काय आहे. सर, आपलं NavaRashtraमध्ये स्वागत आहे. सर्वप्रथम
नमस्कार, जय भीम, जय संविधान, जय शिवराय. सर्वप्रथम तर मी आपल्या चॅनलचे आणि आपले आभार मानेल की आपण देशामध्ये हा जो काही संवेदनशील विषय जो घडला आहे त्याच्या संदर्भात मुलाखत घेण्याची जे काही धैर्य धारिष्ट दाखवलं आहे त्यामुळे मी सर्वप्रथम आपले आभार मानतो.
सर, मला सांगाल की हे दोन्ही जे कृत्य आहे हे संविधान विरोधी आहे सर्वप्रथम, आणि असं कृत्य झाल्यावर आंबेडकरी जनतेमध्ये मोठा रोष जो आहे तो बघायला मिळालेला आहे. आणि आपले भीम आर्मीचे जे चीफ आहेत चंद्रशेखर रावण हे देखील देशाचे खासदार आहेत, देशात त्या म्हणजे त्यांना एका ठिकाणाहून ते खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत. त्यांनी देखील या घटनेचा मोठ्या तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केला आहे. आपण आपल्याकडे Buldhana जिल्ह्याचं आपण जिल्हाध्यक्ष आहात, कसं याचा निषेध व्यक्त कराल, काय सांगाल या कृत्याबद्दल?
आम्ही ज्या संघटनेमध्ये काम करत आहोत ही संघटना देश पातळीवरच नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करत आहे. या संघटनेचे आमचे नेते आदरणीय संघर्ष योद्धा, संघर्षवीर, संसदेतील खासदार भाई चंद्रशेखर आझाद, ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस त्यांनी तीव्र शब्दात त्याचा निषेध केला आणि एवढंच नाही तर विविध मोर्चे आंदोलन यांच्या माध्यमातून भीम आर्मी याच्यामध्ये सातत्याने लढे उभे करत आहे. आपण पाहिलं की मध्य प्रदेशमध्ये सुद्धा ज्यावेळेस ग्वाल्हेरच्या हायकोर्टमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यावर वाद सुरू झाला आणि आपण सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी हायकोर्टला प्रॅक्टिस करत असलेले अनिल मिश्रा नामक जी व्यक्ती आहे, जी अतिशय मनुवादी विचारसरणीची व्यक्ती आहे आणि त्यांचं असं मत आहे की या देशाचं संविधान हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलंच नाही. या संविधानाचे शिल्पकार खऱ्या अर्थानं त्यांच्या मते कोणी बी एन राव म्हणून आहेत, जे की त्या कमिटीमध्ये फक्त एक सदस्य होते आणि त्यांचे आता मधल्या काळात जर तुम्ही सोशल मीडियावर किंवा इतर मार्गाने जे काही फोटो प्रकाशित झालेत तर बाबासाहेबांना चहापाणी देतानाचे त्या बी एन रावचे फोटो प्रकाशित झालेले आहेत. आपण बी एन राव या व्यक्तीला या फोटोच्या माध्यमातून किंवा त्यांच्या कृतीच्या माध्यमातून कुठं काही कमी लेखण्याचं काम करत नाही, परंतु ज्यांचा जेवढा कामाचा वाटा आहे तेवढं श्रेय आपण त्यांना दिलं पाहिजे. गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून हा देश, या देशातील सर्व नागरिक आणि केवळ या देशातीलच नाही तर पूर्ण जगातील नागरिक त्यांना माहिती आहे की या जगातलं सर्वोच्च संविधान जे या भारतामधून भारतरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलं आहे आणि सर्वच्या सर्व विद्वान हे ते मानतात आणि त्याचा दस्तावेज आज रोजी कायम आहे. ही घटना काही अशी नाही की ही इसवी सन पूर्वीची आहे किंबहुना ही बाहेरच्या देशातली आहे. जसं ज्या पद्धतीनं या व्यवस्थेनं आपलं नालंदा आणि तक्षशिला कधी काळी जाळलं आणि बुद्धकालीन इतिहासावर याच लोकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले, परंतु बाबासाहेबांचं जे रेकॉर्ड आहे आजही या संविधानाच्या रूपाने त्यांच्या लेखनाच्या माध्यमातून आणि विविध या चळवळीमध्ये जे साहित्यिक पुरोगामी विचारधारेचे लिखाण करतायत सातत्याने, या माध्यमातून तो दस्तावेज जतन केलेला आहे. परंतु या मनुवादी वृत्तीच्या या लोकांना, या विकृत मानसिकतेच्या लोकांना या ठिकाणी चातुर्वर्ण व्यवस्था पाहिजे. त्यांना जी ही आहे स घटना जी आहे भारताची ती बदलण्याची त्यांची मानसिकता आहे आणि त्यामुळे ट्रायल अँड एरर मेथडवर ही लोक अशा पद्धतीचे वक्तव्य करत आहेत. या घटनेचा सर्वोच्च न्यायालयामध्ये जो काही प्रकार झाला बूट फेकण्याचा, त्यांच्यावर हल्ला करण्याचा, याचाही मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि अनिल मिश्रा नामक ही जी व्यक्ती आहे त्याला तर भीम आर्मीने त्याच्या घरात, त्याच्या गावात जाऊन त्याला दाखवून दिलं की संविधानवादी समुदायाची ताकद काय. आता तो घुटण्यावर आलेला आहे आणि तो पुतळा जरी त्या दिवशी उभा राहिला नाही, परंतु त्यानंतर केवळ आता तोच पुतळा नाही तर भारतामधील प्रत्येक न्यायालयामध्ये महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि विशेष म्हणजे त्यांच्या हातामध्ये घटना असलेला पूर्णाकृती पुतळा उभा राहील यासाठी संघटन यापुढे लढे उभे करणार आहे.
निश्चितच. तर या ठिकाणी जे आहे एक प्रश्न असा आहे की खासदार चंद्रशेखर रावण जे आहेत त्यांच्या नेतृत्वात आपली संघटना देशभरात काम करते. Buldhana जिल्ह्यामध्ये काम करत असताना आपलं या ठिकाणचं काम कशा पद्धतीचं सुरू आहे आणि आपली संघटन शक्ती नेमकी इथे कितपत आहे आणि काय नेमकं आता या याच्या घटनेचा निषेध कसा व्यक्त करणार आहे?
Buldhana हा ऐतिहासिक महत्त्व असलेला जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत. या जिल्ह्याला एक पुरोगामी चळवळीचा इतिहास राहिलेला आहे. कधी काळी या जिल्ह्यामध्ये सम्राट अशोक चक्रवर्ती सम्राट जो आहे तो सुद्धा या जिल्ह्यामध्ये येऊन गेलेला आहे. आणि या जिल्ह्याच्या जवळपासच जिथे समजा आपण या अजिंठ्याच्या पर्वतरांगेमध्ये असलेल्या लेणी असतील किंवा अशा अनेक ठिकाणे, जसं भोनचं आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त जे आता त्या ठिकाणी जे खोदकाम सुरू आहे, पुरातत्व विभागाकडनं, तर ते सुद्धा या जिल्ह्यामध्ये आहे. आणि या जिल्ह्याला जो बुद्धकालीन इतिहास राहिलेला आहे त्यामुळं इतिहासकारांच्या, जे लोक इतिहासकार आहेत त्यांच्या मते हा बुद्ध ठाणा आहे, कारण याला बुद्धाच्या विचारांचा वारसा, त्या घटनांचा वारसा या जिल्ह्याला राहिलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये स्वाभाविकच बौद्ध समुदायाची संख्या फार मोठी आहे. जवळपास बावीस साडेबावीस टक्के समुदाय हा बौद्ध समुदाय या जिल्ह्यामध्ये आहे. ज्यावेळेस हे शासन, हे राज्य सरकार, केंद्र सरकार जनगणना करेल त्यावेळेस मी जे बोलतो त्याला कायदेशीर आधार आपण सगळ्यांना मिळेल. इथेच या समुदायाची संख्या जास्त असल्या कारणाने, यांचं शिक्षणाचं प्रमाण जास्त असल्या कारणाने, प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये बाबासाहेब असल्या कारणाने इथं बहुतांश वर्ग हा सुशिक्षित कर्मचारी आणि अधिकारी आहे. त्यामुळे भीम आर्मी ज्या उद्दिष्टावर काम करत आहे, ज्या टार्गेटला घेऊन काम करत आहे, ज्या पद्धतीने काम करत आहे, कुठलीही समाजाकडनं कोणत्याही प्रकारची गैरकायदेशीर कोणतीही अपेक्षा न बाळगता जे काम करत आहे, त्यामुळे मोठ्या ताकदीनं हा समाज भीम आर्मीच्या सोबत उभा आहे. आणि त्यामुळेच उद्याचा जो जन आक्रोश मोर्चा आम्ही या निषेधासाठी करत आहोत, तुम्हाला ती ताकद त्या मैदानामध्ये दिसून येईल.
निश्चित निश्चित. मला एक सांगाल की आता पुढे होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, सोबतच नगरपालिका या यांच्या निवडणुका पुढे होऊ घातलेल्या आहेत. भीम आर्मी कशी तयारी करते, ग्राउंड लेवलवर काय या ठिकाणी काम सुरू आहे?
आमची लढाई हे सडक से सडक से लेकर संसद तक आहे. आम्ही जिथं सडक आहे, रस्ता आहे, खाली मैदान आहे, आम्ही तिथे पण लढणार आहोत. आणि संसदेमध्ये पण आम्ही संघर्षवीर संघर्ष योद्धा भाई चंद्रशेखर आझाद यांच्या माध्यमातून ती लढाई पोहोचवलेली आहे. एवढंच नाही, जसं तुम्ही असं विचारलं की आता ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे यावर पक्षश्रेष्ठी निर्णय घेणारच आहे. आणि मला जी काही माहिती प्राप्त झालेली आहे, प्रत्येक निवडणुकीमध्ये पक्ष आपला सक्रिय सहभाग घेणार आहे आणि तो आमचा संवैधानिक अधिकार आहे. मोठ्या ताकदीने भीम आर्मी त्याच्यामध्ये उतरेल.
निश्चितच तर भीम आर्मीचं काम जे आहे संपूर्ण देशभरात या ठिकाणी सुरू आहे आणि जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात भीम आर्मीचं काम जे आहे सतीश पवार यांच्या माध्यमातून, ते जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हाभर हे काम सुरू आहे. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, यामध्ये त्यांचे उमेदवार उतरणार हे निश्चितच आहे. परंतु त्याचबरोबर या दोनही ज्या वकिलांनी हे दुष्कृत्य केलेलं आहे, एकाचं म्हणणं आहे की भारतीय संविधान बाबासाहेबांनी लिहिलं नाही, तर दुसऱ्याने सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फिरकवण्याचा प्रयत्न केला. या दोघांचाही त्यांनी निषेध व्यक्त करत या ठिकाणी जे आहे दाखवून दिलं की अजूनही आंबेडकरी चळवळ जी आहे ती जिवंत आहे आणि पुढील काळात ते आपल्याला दिसूनच येणार आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.